लेख एक भिंत. एक होती भिंत. तिलाही होत्या दोन बाजू जशा नाण्याला असतात. भिंतीच्या अलीकडे होतं एक मोहक, चकचकीत विश्व. त्या विश्वामध्ये होत्या मोठमोठ्या गगनचुंबी इमारती. त्या इमारतींमध्ये होती अभियंत्यांची बुद्धी, कामगारांचं कौशल्य आणि गवंड्यांच्या घामाच्या धारा. त्या भव्य इमारतींच्या भिंतीत दिसत होती परावर्तित होणारी आपलीच प्रतिमा. स्वच्छ असलेल्या त्या परिसरात होता मुलं, मुली, महिला आणि पुरुषांचा वावर. आणि मूलभूत गरजा भागवून उरलेला पैसा गुंतवावा कुठे असा प्रश्न पडेल एवढा लठ्ठ पगार. पण भिंतीच्या पलीकडे? तिथे काय होतं? भिंतीच्या पलीकडे होतं गलिच्छ वातावरण. लोकांनी घराबाहेर काढलेल्या कचऱ्याचा नकोसा वास. दुर्गंध पसरवत वाहणारं सांडपाण्याचं गटार. त्या गटारावर चार कुट्या टाकून थाटलेला संसार. तंबूच्या एका कोपऱ्यात मांडलेली चूल. चुलीच्या जवळ अन्न नसलेली रिकामी भांडी. तंबूच्या शेजारी दारू ढोसून पडलेला कर्ता पुरुष. त्याच्या शेजारीच भुकेने व्याकुळ होऊन बोंबलत बसलेलं शेंबडं पोरगं. अर्धी नागडी दोन पोरांची एकमेकांचे केस ओढून, हातपाय वळवून, लाथाबुक्क्यांनी होणारी हाणामारी. एकीच्या गुंतलेल्या केसांच्या जटांमधून उवा काढणारी काड्यांसारखी सुकलेली माय. 17 ठिकाणी ठिगळं लावलेलं कापड आपल्या खांद्यावर सावरत रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्यांना भीक मागत असलेली लेक आणि एक लेकरू वाहत्या रस्त्याशेजारी शांत पडलेलं. पण ते जिवंत आहे की मेलंय हा अजूनही प्रश्नच. हे होतं भिंतीच्या पलीकडे. आजचं समाजवास्तव. एक निरीक्षण. रश्मी गायकवाड लगड, लोणावळा.